पहिल्यापासून स्वतःच्या हिमतीवर तो वर आलेला आहे. तो असा म्हणजे कुबड्या घेत आला नाही वर, स्वतःच्या हिमतीवरच आलाय वर.
हा. नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आता स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये. फार सुंदर असं मैदान सकाळपासून पार पडतंय, एकदम रितसर. आणि या मैदानामध्ये कडनं पळून पुन्हा एकदा जबरदस्त comeback केलंय घरनिकीच्या राजा राजाने. आणि जवळपास नाही म्हटलं दोन ते अडीच महिने पायाला दुखापत होते आणि त्यातून एक जबरदस्त comeback म्हणावं लागेल. बाबा नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
बरेच जण म्हणत होते काय आता पळतोय, कसा परत स्पीड लागेल का ते, पण त्यानं करून दाखवलं.
आता कोणाला काय वाटेल ती म्हणणार, ते काय प्रत्येकाच्या मनाचा आपण धनी नसतोय ना, ज्याच्या त्याच्या विचार विचार वेगळा वेगळा येतं ना, एक एक विचार होत नसते ते, त्यामुळे कोण काय म्हणायचं कोण काय म्हणायचं त्याला.
हा बर बर. आज ज्यावेळेस सकाळीच गटाला जेवढा स्पीड लागलेलं तेव्हाच समजलेलं की आज काहीतरी वेगळा जुना जो फॉर्म आहे तो परत एकदा परत आलाय म्हणावं लागेल.
होय आला की, कारण सकाळीच माणसाने सांगितलं मला हाय प बैल आलाय मेळावा म्हणून.
आणि बर. आणि एक प्रकारे आता दुखापतीवर मात करतोय तो. एक सुरुवातीपासूनच भरपूर प्रयत्न केले, कष्ट केले तुम्ही त्याला या दुखापतीतून बाहेर काढण्यासाठी. काय काय कष्ट घेतले?
कष्ट भरपूर केले. आता ते पावणे दोन वर्ष मला वाटते जवळजवळ आम्ही दवा डॉक्टर चालूच आहे ती त्याला.
बर
शेवटी आता एक शेवटचा उपाय केला ना, आता मग विश्रांतीवर होतो.
बर. आता सध्या पायाची कंडिशन कशी आहे त्याची आणि कशा पद्धतीनं म्हणजे
हाय हाय थोडा म्हणजे फरक आहे, फरक आहे
बर रिकव्हरी कशा पद्धतीने आहे काय?
तो हळूहळू आहे, हळूहळू.
हळूहळू. बर. कोणत्या डॉक्टर वगैरे मार्गदर्शन कुठलं लाभलं आपल्याला?
दिलीप माळे बेडग.
बर, बेडकचे डॉक्टर होते.
हा
आणि माळे डॉक्टर म्हटलं की बरेचसे फेमस डॉक्टर आहेत म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात.
हो.
बर. बाबा, जेव्हा पुसेगावचा हिंदकेसरीचा गुलाल घेतलेला त्यानंतर सलग गुलाल घेतले त्यानं, तेव्हा जे स्पीड लागायचं त्या पद्धतीचं स्पीड आज लागलेलं दिसलं का?
आता ते जनतेनं सांगायचं, ते स्पीड मी कसं सांगेन,
बर. काय ज्या जे चाहते आहेत, प्रेम करणारे आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
चाहते आहे ते त्यांनी सांगायचं. ते काय नाही,
कारण काय म्हणजे एक विश्वास दाखवला त्या बैलावरती त्यांनी.
बैलावर विश्वास दाखवला हीच मोठं म्हणजे आपल्याला हे आहे ना, भरपूर आपल्याला सहकार्य माणसं करतात.
बर बर. आधी एवढा तापट नव्हता तो, एकदम शांत स्वभावाचा बैल होता, पण आता बघताय तापटपणा भरपूर वाढलाय त्याचा.
तापटपणा झालाय भरपूर भरपूर झालाय, मारायला लागला ना.
बर. आणि आपल्या राजाचं नाव घेतलं, घरनिकीचं नाव उंच होतं, घरनिकीचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर कळतं, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे एक ओळख निर्माण केली त्याने.
ओळख निर्माण केली.
तो कुठं, थांबा एक मिनिट हा.
एक प्रकारची ओळख निर्माण केली शंभर टक्के म्हणावं लागेल.
ओळख केली की निर्माण.
बर, आता सध्या फाय सेमीला कडन होती गाडी, काय चर्चा वगैरे काय झालेली? अक्कू ड्रायव्हर होते, ड्रायव्हर आज काय चर्चा झालेली का ड्रायव्हरशी वगैरे?
काय काय नाही, आम्ही कधी कोणा चर्चा करत नाही.
हा
जल जाऊ दे म्हणायचे एवढंच आमचं काम असतंय.
हा, काय होईल ते होईल.
जाऊ दे जाऊ दे नुसतं म्हणायचं. हा होईल जाईल. आपण काय
जे तुम्ही ज्यावेळेस राजा पळून वरच्या साईडला आला त्यावेळेस जे चर्चा करत होता तुम्ही, काही चाहते भेटले, काय काय म्हणाले चाहते? काय?
काय नाही, आज चांगला बैल पळाला एवढंच माहिती.
हा, आनंद वाटला का आज?
आज हाय म्हणले, आज आनंद वाटलाय, चांगला बैल पळतोय मस्त.
बर
दोन महिने विश्रांती घेतली तरी चांगला पळतोय.
बर. एक प्रकारे माऊली जे आहेत म्हणजे राजाची आईच म्हणावं लागते, त्यांनी काय सांगितलेलं का की बाबा आज गुलाल पाहिजे राजा, असं काय आज?
ते आता तिचं तिनं सांगितलं असलं तर ते आपल्याला काय माहिती आहे, ते त्या बैलालाच माहिती आणि तिलाच माहिती.
हा बर, बरोबर. तरी बाबा आज नियोजन कुठल्या बैलासोबत करण्यात आलेलं कसं काय?
अरे ते आता नियोजनाच बाबाला विचारायचं असते.
नाही, पण पायरा कोण होता आज?
पायरा त्यो चित्र्या म्हणते ती मग.
चित्र. बर, कसा जोडी कशा पद्धतीने पळली?
हा चांगली पळत्या, चांगली पळते.
चांगली पळते, कारण गटाला ज्या पद्धतीने स्पीड लागलेलं सेमीला स्पीड अजून वाढलं त्या गाडी.
स्पीड वाढली वाढले वाढले.
बर, आता पाय वगैरे पूर्णरित्या व्यवस्थित टेकवायला लागला, आता बऱ्यापैकी टेकवायला लागला आणि प्रोग्रेस दिसतोय आता सगळ्या.
हा होय,
आता किवळचं मैदान येते, पुढचं मोठं मैदान असणार आहे, तयारी कशी केली काय?
तयारी आहे की.
हा
केवळ आज नसतो पळाला तरी बी केवळला पळायचं होतं, शंभर टक्के पळायचं होतं.
हा, शंभर टक्के दिस.
कारण बाबानं सांगितलं होतं की आम्ही केवळला आहे पळणार आम्ही.
बरं, हा, कधी कधी जाणवतं का की बाबा राजा तुमच्यासाठी पळतो, म्हणजे त्याला पण जाण आहे तुमची की बाबा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे मालकासाठी, अशा पद्धतीने जाणवतं का तुम्हाला?
काय ना जाणवते ते आमच्यासाठी म्हणा नाहीतर ह्या जनतेसाठी म्हणा, कोणासाठी का म्हणा, पण ते जीवाचं रान करून पळतोच.
हा हा, बर. कानावरती काय आलेलं का की बाबा बैल आता परत पळतोय का तेवढ्या रेंजला, परत त्या पद्धतीनं म्हणजे जे पूर्वीचं स्पीड होतं ते बैल परत पकडेल का, असं कानावरती काय आलं का म्हणजे तुमच्या?
हा हे हे जर आपण ऐकत बसलं तर आपण मागच राहू ना.
बर,
हे ऐकाय नाही, कोण काय म्हणून कोणाचा विचार कसं काय सांगता येते आपल्याला हो.
हा, पण त्यानं
आता मस्त तुम्ही आम्ही दोघं बोलतोय, पण तुमच्या मनात काय चाललंय हे मला काय करणार आहे, असं होतं.
बरोबर, पण त्यानं दाखवून दिलं की त्याच्यात काय क्षमता आहे, त्याच्यात जी ताकद आहे आणि जे मानसिकता आहे ते एकदम जबरदस्त आहे म्हणावं लागेल. आणि जे म्हणत होते संपलाय, त्यांना दाखवून दिलं की त्यानं आज काय स्पीड आहे त्याचे शंभर टक्के.
कारण त्यानं पहिल्यापासून स्वतःच्या हिमतीवर तो वर आलेला आहे. तो असा म्हणजे कुबड्या घेत आला नाही वर, स्वतःच्या हिमतीवरच आलाय वर ना,
हा, स्वतःच्या ताकदीवर तो वर आलाय, स्वतःच्या मेहनतीने.
वर आला हो, स्वतः मेहनतीनं.
बरोबर.
चालतंय बाबा, शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच हा गुलाल एक अं, म्हणतात ना, सुरुवात सुरुवातच झाली म्हणावं लागेल गुलालाला.
हा, सुरुवात झाली.
आणि इथून पुढे पण आता सुरुवात म्हणजे चांगल्या पद्धतीनं कन्सिस्टन्सली गुलाला गुलाल घेईल हीच आशा करूयात. धन्यवाद.